नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार असतं की चैतन्य आणि अर्जुन वरती गेलेले असतात आणि अर्जुन आणि चैतन्य एकत्र आहे म्हटल्यावर ते काहीतरी बोलतील असा डाऊट इथे साक्षीला येतो आणि ती लगेच धावतच सर्वांमधून उठते आणि वरती जाते. तर आता साक्षी इथे दरवाजाच्या बाहेर आलेली असते आणि ती थांबलेली असते. तेव्हाच इकडे आतमध्ये सायली आता अर्जुन आणि चैतन्याशी बोलत असते आणि मग सायली सांगते की आता आपल्याला सगळ्यांना मिळून काहीतरी करावंच लागेल. त्यावरती आता चैतन्य खूप रागात असतो. तो म्हणतो की मी आताच्या आता पोलिसांना बोलवून साक्षीला पोलिसांच्या ताब्यात देतो. त्यावरती अर्जुन चैतन्याला समजून सांगतो की इतकी घाई करायची गरज नाही आहे, आपल्याला शांत राहून एकत्र राहूनच काहीतरी प्लॅन केला पाहिजे. त्यावरती आता सायली सांगते की तुम्हाला साक्षीसोबत राहूनच आता सगळे पुरावे मिळवायचे आहे. त्यावरती आता चैतन्य जरा घाबरतो आणि तो म्हणतो मी आणि साक्षीबरोबर राहून पुरावे गोळा करायचे का? त्यावरती लगेच तो परत एकदा अर्जुनला म्हणतो की हे सर्व मला जमेल ना? त्यावर आता अर्जुन म्हणतो की तुला हे सर्व जमवावंच लागेल, आपल्या मित्रासाठी, आपल्या कुणालसाठी तुला साक्षीला शिक्षा द्यायची आहे ना, तर तिच्यासोबत राहूनच सर्व पुरावे गोळा करायचे आहे. तेव्हाच इथे साक्षी दरवाजा वाजवते आणि चैतन्याला आवाज देते. आता साक्षीचा आवाज ऐकल्यावर सायली जरा घाबरतेच आणि सायली, अर्जुन आणि चैतन्य मिळून आता जो काही साक्षीविरुद्ध पुरावे गोळा करण्याचा प्लॅन करत आहे तो यशस्वी होईल का? चैतन्य हे सर्व करू शकेल का? त्याला सर्व जमेल का? हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. परत भेटू, धन्यवाद.